जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान राहुल सोलापूरकर यांनी केलेला आहे अत्यंत खालच्या पातळीवर हो त्यांना टीका केलेली आहे लात घेऊन आग्र्याहून सुटका झालेली आहे आणि अनेक अशा पद्धतीने त्यांनी अपमान केलेला आहे राहुल सोलापूरकरचा आम्ही तीव्र श्रद्धा निषेध करतोय परंतु ह्या सरकारने त्यांना त्वरित अटक करणं गरजेचं आहे ह्या सरकारमध्ये असलेली काही मंडळी विशेषतः भाजप सरकारमध्ये आणि त्यांच्या विचाराच्या सरकारमध्ये काही लोकांनी वारंवार छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचा अपमान करायची करण्याची स्पर्धा सुरू केलेली आहे आणि हा महाराष्ट्र सह करतोय या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जे दे आपलं दैवत आहे त्याचा आपण उठ संभ्या कोणतरी सटरपटर कोणतं अपमान करतो ते आपण सहन करायचं कोण राहुल सोळापूरकर कोण आहे ते एक आडगळीत पडलेली व्यक्ती तर प्रसिद्धीच होतात येण्यासाठी आणि कुणा तर चिरीमिरी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत जातील आणि आपण गप बसायचं नाही गप असणार या महाराष्ट्रातील शिवप्रेमी शिवसैनिक शिवभक्त अजिबात कुठल्याही पद्धतीमध्ये शिवाजी महाराजांचा अपमान सहन करणार नाहीत राहुल सोलापूरकर अटक झाली पाहिजे अशी आमची मागणी या सरकारने गंभीर विचार केला पाहिजे आणि अटक केली पाहिजे कोश्यारी झाले आणि कोण झाले आता राहुल सोलापूरकर बाहेर काढला तुम्ही या कोल्हापुरात राहुल सोलापूरकर नाईक सांगतो याचं धाडस करू नका कोल्हापूर पाय तरी तुमचं स्वागत करू आम्ही शिवसैनिक आणि शिवभक्तांनी शिवप्रेमी आणि विशेषतः कोल्हापूरतील संस्थांनी संघटनांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे त्याला विनंती करतो अशा नालायक माणसाला कोल्हापूर कोल्हापूर बोलायचं धाडस करू नका अन्यथा शिवसैनिक त्याचा चोख त्याला उत्तर देतील आणि त्याला पळवून लावतील हे बाकी निश्चित